चॉईस कोर्ट असतं, तर त्याच पद्धतीचा डिसिजन इथे नाणेफेक जिंकल्यानंतर. पहिली रेड जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान पानवल घवाळीवाडी अशा दोन संघांमध्ये यानंतरचा सामना होईल. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार, आपण सज्ज राहायचा आहे. पहिल्या रेडमध्ये रेडरच्या माध्यमातून चांगला अटेम्प्ट, पॉइंटसाठीची पराकाष्ठा, परंतु कोणताही पॉइंट न घेता खाली हात आपल्या संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून वाघजाई तारवेवाडी संघाकडून पहिली रेड. इथे रनिंग बोनस अटेम्प्ट कॉर्नर वरती, राईट कॉर्नर मध्ये बोनस दिला जात नाही. दुसरी चढाई, इथे सुद्धा एक तो टचचा प्रयत्न होता, परंतु कोणताही पुन अजून कोणत्याही संघाला आपलं खातं खोलता आले नाही. इथे जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून रेड होते. इथे सुद्धा एक रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न. दोन्ही संघांच्या दोन दोन एम्प्टी रेड झाल्या. तिसरी चढाई येते. आता मात्र दोन पैकी एका संघाचं खातं इथे खोललं जाणार आहे. दोन पैकी एका संघाला पॉइंट मात्र निश्चित मिळणार आहे. आपण धाव फलकावरती पहिला गुण इथे पाहणार आहोत. कोणत्या संघाच्या खात्यामध्ये जाते पाहूया. जर्सी क्रमांक दोन रेडिंग मध्ये बोनस अवेलेबल आहे. बोनस अटेम्प्ट होतोय, परंतु थर्ड रेड मध्ये बोनस वरती आश्वस्त राहिलं जाऊ शकतं का? बोनस मिळतोय आणि सामन्यातील पहिला गुण जातोय रवळनाथ निवळी संघाच्या खात्यामध्ये बोनसच्या माध्यमातून. इथे सुद्धा तिसरी चढाई आहे, थर्ड रेड, इथे सुद्धा पॉइंट घ्यावा लागेल. आपल्या संघाचा एक खेळाडू बाहेर आहे, त्याला जर रिलाईव्ह करायचं असेल, स्वतःला जीवित ठेवायचं असेल तर पॉइंट घ्यावा लागेल, परंतु जबरदस्त डिफेन्स येतोय, रेडरला बाहेर ढकललं जात आहे. डॅश टॅकलच्या माध्यमातून हा एक टॅकल पॉइंट रवळनाथ निवळी संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन, ज्याने या आधीच्या रेडमध्ये थर्ड रेड मध्ये पॉइंट बोनसच्या माध्यमातून कमावला होता आपल्या संघासाठी. थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्या संघामध्ये. वापस जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून रेडिंग डिपार्टमेंट मध्ये इथे मात्र चांगला टो टच पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक पाच मैदानाच्या बाहेर.
ते पहिला गुण वाघजाई तारवेवाडीच्या खात्यामध्ये. निवळी संघाकडून रेडर संत अशी रेड आहे. जर्सी क्रमांक चार एक सपोर्ट रेडर म्हणून ही रेड आपण पाहतोय. तर जर्सी क्रमांक दोन च्या माध्यमातून पुन्हा एकदा वाघजाई तारवेवाडी संघाकडून उजव्या कोपऱ्यामध्ये रेड पाहायला मिळते. सहाचा डिफेन्स आहे, बोनस सुद्धा अवेलेबल आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वापस इथे सातचा डिफेन्स आहे. वाघजाई तारवेवाडी संघ फुल हाऊस आहे. तिसरी चढाई आहे, फुल हाऊस. पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईमध्ये हा खेळाडू, पहिली तिसरी चढाई या खेळाडूने यशस्वी करून दाखवली होती. तिथे बोनस पॉइंट घेतला होता. इथे फुल हाऊस आहे, इथे सुद्धा बोनस अवेलेबल आहे. सातचा डिफेन्स, डिफेन्स येतोय परंतु रेडर मात्र यशस्वी होतोय. इथे दोन गुणांची कमाई. इथे रेडरला फक्त एका गुणाची गरज असते, परंतु इथे मात्र दोन गुण बहाल केले जात आहेत. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून इथे रेड आणि रेडर मैदानाच्या बाहेर डॅश टॅकल केला जातोय. रवळनाथ निवळी संघाकडून अग्रेसिव्ह खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीलाच अग्रेशन दाखवलं जात आहे समोरच्या संघावरती. ते खोलवर चढाई होते. बोनस अवेलेबल नसताना दोन दोनच्या दोन अशा दोन साकळ्या, एकूण चारचा डिफेन्स. बोनस अवेलेबल नाही. पॉइंट साठीची पराकाष्ठा. रेडरचा कोणताही शरीराचा भाग लॉबीमध्ये नाही. रेडर मैदानाच्या बाहेर. आणखीन एका गुणाची कमाई वाघजाई तारवेवाडी संघाच्या खात्यामध्ये. टाइम आउट घेतला गेलाय वाघजाई तारवेवाडी संघाकडून. गुणफलक आहे दोन पाच, पाच गुण आहेत रवळनाथ निवळी संघाच्या खात्यामध्ये, तर दोन गुण आहेत वाघजाई तारवेवाडी संघाच्या खात्यामध्ये. ही सुरुवात आहे सामन्याची. पुन्हा एकदा सुरुवात, टाइम आउट नंतर पुन्हा एकदा सुरुवात. जर्सी क्रमांक तेरा येतोय रेडिंग डिपार्टमेंट मध्ये. रेडिंग मध्ये पॉइंट घ्यावे लागतील. तीन गुणांची जी एक छोटीशी का होईना आघाडी आहे रावण सॉरी निवळी संघाकडे, रवळनाथ निवळी संघाकडे. ती कुठेतरी लगेचच त्याच्यावरती रोख लागावी लागेल, ती कमी करावी लागेल. अन्यथा आपण या आधीचे जे तीन सामने पाहिले तिथे पहिल्या हाफमध्ये जी लीड ज्या संघाकडे राहिली त्याच संघाला विजय संपादन करता आलाय. कोणत्याही संघाला सेकंड हाफ मध्ये लीड कट करता आलेली नाहीये. आतापर्यंत आपण तीन सामन्याचा जर खेळ पाहिला तिथे थोडस फुटवर्कची कमतरता दिसून येते. ज्या पद्धतीच्या फुटवर्कची कबड्डीमध्ये आवश्यकता असते ते फुटवर्क इथे दिसून येत नाहीये. जर्सी क्रमांक नऊच्या माध्यमातून अतिशय संत गतीची ही रेड म्हणावी लागेल. संघाला पॉइंटची आवश्यकता असताना रेडमध्ये पॉइंटची जर कमाई करायची असेल तर रेडिंग मध्ये क्षेत्ररक्षण हलतं ठेवणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने ही रेड आपण पाहतोय, इथे जबरदस्त थाय होल्ड पाहायला मिळाला आणि सोलो टॅकल होता हा. खूप लेट डिफेन्स आला या टॅकल मध्ये, परंतु अंतिमतः टॅकल यशस्वी होते. तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईवरती जर्सी क्रमांक तीन आहे. बोनस अवेलेबल नाही, त्यामुळे पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. गिफ्ट दिला गेला हा पॉइंट, एक पॉइंट. टाइम आउट घेतला गेलाय. पहिल्या हाफ मधील दुसरा टाइम आउट वाघजाई तारवेवाडी संघाचा. टाइम आउट नंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून येथे रेड पाहतोय आपण रवळनाथ निवळी संघाकडून. फुल हाऊस आहे तारवेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. बोनस सुद्धा अवेलेबल आहे. रनिंग बोनस चा अटेम्प्ट, परंतु बोनस साठी ज्या वेळेला बोनस लाईनच्या मागे पाय असेल त्याच वेळेला दुसरा पाय हवेमध्ये असणं गरजेचं आहे. बोनस मान्य केला जातोय हा रनिंग बोनस. आणि पुन्हा एकदा लीड पोहोचते दोन गुणांवरती. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून इथे रेड. डिफेन्स सुद्धा चारचाच आहे. दोन दोनच्या दोन साकळ्या. बोनस अवेलेबल नाही. पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. संघ दोन गुणांनी पिछाडीवर आहे. पॉइंट साठीची पराकाष्ठा करण्याची गरज आहे. परंतु हा पहिला हाफ आहे. दोन गुणांची आघाडी निश्चितच कट केली जाऊ शकते कबड्डीमध्ये, फार काही अवघड नाही. इथे मात्र खराब डिसिजन म्हणावा लागेल. हा पॉइंट गिफ्टेड पॉइंट म्हणावा लागेल. इतक्या जवळ, मध्यरेषेच्या इतक्या जवळ टॅकल हा यशस्वी होणं खूप कठीण आहे कबड्डीमध्ये. इथे पाचचा डिफेन्स आहे, इथे सुद्धा बोनस अवेलेबल नाही. पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. जर्सी क्रमांक तीन, परंतु कोणताही पॉइंट न घेता आपल्या संघाकडे परततोय. सहाच्या डिफेन्स मध्ये इथे रेड केली जाते जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून. बोनस अवेलेबल आहे. इथे पुन्हा एकदा पॉइंट. सलग दोन रेड आपण या खेळाडूच्या माध्यमातून पाहिल्या. दोन्ही वेळेला इथे थर्ड रेड आहे. तिसरी चढाई, इथे पॉइंट घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनस अवेलेबल आहे. सहाचा डिफेन्स आहे. बोनस वरती आश्वस्त राहू शकतो का हा खेळाडू? थर्ड रेड मध्ये मध्यरेषेवरती येऊन थांबलाय. बोनस दिला जातोय, निश्चितच बोनस दिला जातोय. या आधी दोन रेड आपण पाहिल्या जिथे रवळनाथ निवळी संघाकडून या दोन्ही वेळेला एकाच रेडरला तब्बल एक एक असे दोन गुण गिफ्टेड पॉइंट दिले गेले. अशा पद्धतीच्या चुका डिफेन्समध्ये होणं हे संघाला घातक ठरू शकतं. पाहूया इथे मात्र थोडीशी जी आघाडी आहे त्याचा वापर केला जातोय या खेळाडूकडून आणि थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार परस्यूट पाठलाग आणि हा यशस्वी पाठलाग आहे, यशस्वी होतोय. एक गुण निश्चितच कमावला जातोय इथे.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार, ज्याला दोन गुण या संघाने बहाल केले आतापर्यंत. इथे मात्र एक चांगला तो टच करण्याचा प्रयत्न आणि आपल्या संघाकडे परततोय. टाइम आउट, निवळी संघाचा टाइम आउट. पहिल्या पुन्हा एकदा टाइम आउट नंतर सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक नऊ रेडिंग डिपार्टमेंट मध्ये थोडीशी हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला जातोय. निवळी संघ थोडासा अग्रेसिव्हली खेळताना दिसतोय, परंतु दुसऱ्या बाजूला वाघजाई तारवेवाडी संघ जर आपण पाहिलं तर अतिशय संतगतीचा खेळ असून सुद्धा फार मोठी लीड त्यांनी होऊ दिलेली नाहीये. निश्चितच तोडीस तोड खेळ दाखवण्यात आलाय वाघजाई तारवेवाडी संघाकडून सुद्धा, परंतु या पहिल्या हाफच्या समाप्तीपर्यंत फार मोठी लीड होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. परंतु इथे मात्र थोडीशी चूक होते डिफेन्स मध्ये आणि आणखीन दोन गुणांनी त्यांच्यावरची आघाडी इथे वाढणार आहे. वारंवार ज्या चुका केल्या जात आहेत. इथे हाफ टाइमचा विसल वाजतोय आणि हाफ टाइम नंतर गुणफलकाकडे आपण जातोय दहा सहा. सामन्याला सुरुवात पुन्हा एकदा. फक्त चार खेळाडू शिल्लक आहेत तारवेवाडी संघाकडे. आपल्या खेळाडूंना, आपल्या प्रमुख रेडर्सला इथे रिलाईव्ह करावं लागेल. रेडिंग मध्ये पॉइंट आणावे लागतील, टच पॉइंट आणावे लागतील. इथे चांगला अटेम्प्ट होता टच पॉइंटचा कॉर्नर वरती. चांगलं क्षेत्ररक्षण हलतं ठेवलं जातंय. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून चांगला खेळ झालाय आणि त्याच्या विरुद्ध बाजूला जर्सी क्रमांक चार हा खेळाडू, या खेळाडूच्या माध्यमातून सुद्धा चांगला खेळ झालाय. सर्वाधिक गुण या खेळाडूच्या खात्यामध्ये आहेत या सामन्यामध्ये. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये आपल्या संघासाठी चांगलं काम केलंय. डिफेन्समध्ये फार मोठी कामगिरी जरी झाली नसली दोन्ही संघांच्या माध्यमातून, तरी रेडिंग डिपार्टमेंटमध्ये मात्र निवळी संघ सरस ठरताना आपल्याला पाहायला मिळालाय पहिल्या हाफमध्ये. परंतु ही जी चार गुणांची आघाडी आहे ती कट करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा लागेल. जसं सामना पुढे जाईल, दुसरा हाफ आहे तस तशी ही आघाडी तोडणं कठीण जाईल. जर या हाफच्या सुरुवातीलाच ही आघाडी तोडली गेली तर निश्चितच इथे दोन्ही संघांच्या बाजूने हा सामना राहू शकतो. परंतु त्यासाठी रेडिंग डिपार्टमेंटमध्ये पॉईंट आणावे लागतील. जर्सी क्रमांक सातच्या माध्यमातून इथे रेड येते निवळी संघाकडून. तारवेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये इथे चार क्षेत्ररक्षक आहेत, दोन दोनच्या दोन साकळ्या. बोनस अवेलेबल नाही, गुण घेण्यासाठी खूप खोलवर जावं लागेल, परंतु फार काही करण्याची गरज नाही. संघाकडे लीड आहे, छोटीशी का होईना लीड, आणि ती वापर तिचा करावा लागेल. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर्सी क्रमांक तीन बोनस अटेम्प्ट.
निश्चितच एक चांगला अटेम्प्ट आहे. बॅक किक लगावण्याचा प्रयत्न केला जातोय. बोनस वरती आपण फार काळ आश्वस्त राहू शकत नाही, परंतु इथे मात्र फ्रंट ब्लॉक येतोय. इथे सुद्धा तिसरी चढाई आहे, इथे सुद्धा पॉइंट घ्यावा लागेल. परंतु इथे एक कमालीची गोष्ट आहे, जर डिफेन्स झाला तर समोरच्या संघाला दोन गुण मिळणार आहेत, कारण तीनचा डिफेन्स आहे, सुपर टॅकल होईल. जर टॅकल झाला तर दोन गुणांची नामी संधी आहे, परंतु एक चांगला रेडर ज्याला इथे टॅकल करावं लागेल. डिफेन्स एका बाजूला येतोय आणि सर्व खेळाडूंना नाही, एक खेळाडू डिफेन्सच्या बाहेर आहे. दोन पॉइंटची कमाई, एक मात्र खेळाडू बाकी. पॉइंट आणावे लागतील, टच पॉइंट घ्यावे लागतील. आपल्या खेळाडूला जर रिलाईव्ह करायचा असेल, इथून जर संघाला उभारी द्यायची असेल, बोनसचा अटेम्प्ट झाला, परंतु तिथे मात्र बोनस दिला जातोय, परंतु ऑल आउट मात्र मिळतोय इथे वाघजाई तारवेवाडी संघाला. आणि ऑल आउटचे वन प्लस टू असे तीन पॉइंट रवळनाथ निवळी संघाच्या खात्यामध्ये जोडले जात आहेत. इथे टाइम आउट घेतला जातोय. गुणफलक आपण पाहूया. गुणफलक आहे सोळा सात. मात्र ही आघाडी जी आहे ती नऊ गुणांची झालेली आहे आणि नऊ पेक्षा जास्त गुणांची आघाडी आतापर्यंत आपण या आधीच्या सामन्यांमध्ये पाहिले तर नऊ पेक्षा जास्त गुणांची आघाडी कोणत्याच संघाला तोडता आलेली नाही. पाहूया वाघजाई तारवेवाडी संघ काही कमाल करून दाखवू शकतो का ही एवढी मोठी आघाडी या सेकंड हाफ मध्ये. ऑफिशियल टाइम आउट घेतला जातोय, वॉर्निंग दिली जाते. कबड्डीमध्ये अनुशासन खूप महत्वाचं आहे. पंचांकडून कोणती हयगय केली जात नाही, लगेचच वॉर्निंग दिली जाते. रेडर बाहेर, रेडर बाहेर गेल्यानंतर निश्चितच मध्यरेषेच्या पुढे हात आला होता, परंतु तोपर्यंत रेडरचा कोणताही भाग मैदानाच्या आतमध्ये नव्हता. लॉबीच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, किमान काही पार्ट शरीराचा. योग्य निर्णय म्हणावा लागेल. निश्चितच इथे जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून चांगला खेळ आतापर्यंत पाहायला मिळाला आणि त्याच्या कामगिरीच्या जोरावरती ही जी लीड आहे संघाकडे ती याच खेळाडूच्या कामगिरीच्या जोरावरती आहे. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी पहिल्या हाफमध्ये राहिली, परंतु त्यानंतर सेकंड हाफमध्ये डिफेन्समध्ये सुद्धा निवळी संघाने चांगली कामगिरी केली आणि त्यामुळे संघ एका चांगल्या आघाडीमध्ये आहे. जर्सी क्रमांक सहा, आता मात्र मल्टी रेड पॉइंट करावे लागतील वाघजाई तारवेवाडी संघाला.
एक एक गुणांच्या रेडने आता मात्र काही मिळणार नाही. इथे आणखीन एका गुणाची कमाई होते निवळी संघाकडून. तिसरी चढाई आहे. या खेळाडूने आतापर्यंत तिसऱ्या चढाईमध्ये जबरदस्त खेळ दाखवलाय. थर्ड रेड साठी या खेळाडूचा वारंवार वापर केलाय आणि प्रत्येक वेळेला हा खेळाडू यशस्वी राहिलेला आहे. आतापर्यंत एकदाही थर्ड रेड मध्ये या खेळाडूला वाघजाई तारवेवाडी संघाला डिफेन्स मध्ये घेरता आलेलं नाही. इथे सुद्धा तिसरी चढाई आहे, पॉइंट घ्यावा लागेल. इथे मात्र आता जवळजवळ या खेळाडूला जेरबंद करताना यश मिळालेलं आहे. एका गुणाची कमाई वाघजाई तारवेवाडी संघासाठी.
थोडक्यासाठी जरा अजून ताकद लावतो ना, थोडक्यासाठी मेला तो.
वाघजाई तारवेवाडी संघाला थोडी चपळाई दाखवावी लागेल, कमीत कमी वेळेमध्ये आपली रेड करावी लागेल आणि तिथे बोनसच्या स्वरूपात पॉइंट आणावं लागेल. इथे पॉइंट येतोय बोनसच्या माध्यमातून. अशा वेळेला बोनस हे एक प्रमुख हतियार बनतं ज्या वेळेला वेळ कमी असतो आणि पॉइंट घ्यायचे असतात हाताने नाही तर भाई पायाने काय होईना.
अरे वा,
एकच सिंगल पॉइंट. जर्सी क्रमांक चार ने जबरदस्त खेळ दाखवला. इथे सुद्धा रनिंग बोनसचा अटेम्प्ट. कमीत कमी वेळेमध्ये पॉइंट घ्यावे लागतील. रनिंग बोनस येतोय आणि एक मला वाटतं बोनस प्लस पॉइंट पंचांनी मान्य केलाय. बोनस प्लस पॉइंट या दोन गुणांमुळे निश्चितच थोडीशी उभारी मिळते का पाहूया. अकरा एकोणीस आहे, अकरा एकोणीस आहे, आठ गुणांची आघाडी.
पहिल्यापासून.
दोन्ही संघांना विनंती आहे, स्कोर बोर्ड थोडा टेक्निकल इश्यूमुळे बंद आहे, तिथे घेऊ नका. अकरा एकोणीस आहे, आठ गुणांची आघाडी. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून पुन्हा एकदा रेड. शेवटची पाच मिनिटं असताना आठ गुणांची आघाडी, अकरा एकोणीस. थोडासा खेळ स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. आघाडी असणारा संघ निवळी संघ. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून चांगला खेळ झालाय, माइंड गेम खेळला जातोय. इथे मात्र तारवेवाडी संघाकडून चांगला खेळ दाखवावा लागेल. प्रत्येक रेड मध्ये पॉइंट आणावे लागतील, कारण आठ गुणांची आघाडी तोडायची आहे. आतापर्यंत नऊ पेक्षा जास्त गुणांची आघाडी कोणत्याही संघाला तोडता आली नाही. तीन सामने आपण पाहिलेत. इथे पाहूया वाघजाई तारवेवाडी संघ ही आठ गुणांची आघाडी या पाच पेक्षा कमी मिनिटांचा वेळ इथे शिल्लक असताना.
जर्सी क्रमांक चौदा इथे रेडिंग मध्ये जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान पानवळ गवाळीवाडी. दोन संघांमध्ये पुढील सामना. दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार.
कुठं आहेस रे?
आपण गेटवरती येऊन थांबायचा आहे.
ये ये पाठी ये, समोर गेटच्या समोर.
विद्यमान सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं.
हॅलो, स्टेजच्या समोर ये, स्टेजच्या समोर.
गुणफलक अकरा एकोणीस, आठ गुणांची आघाडी.
समोर आहे, समोर आहे.
रनिंग किकचा प्रयत्न,
बघ बाबा
प्रयत्नांची पराकाष्ठा इथे निश्चितच केली जाते. रनिंग बोनसचा अटेम्प्ट
का जाशील कुठेतरी?
मान्य केला जात नाही. जर्सी क्रमांक दोन येतो रेडिंग डिपार्टमेंट मध्ये. थर्ड रेड आहे. याच खेळाडूवरती थर्ड रेड अवलंबून आहे या संघाची. थर्ड रेड मध्ये एकदा मात्र या खेळाडूला जेरबंद केला गेला. इथे सुद्धा यशस्वी होतोय. इथे मल्टी रेड पॉइंट आहे. किती पॉइंट? तीन point. Super raid. Third raid मध्ये सुपर रेड. इथे सुद्धा थर्ड रेड आहे. पॉइंट घ्यावा लागेल. शेवटची तीन मिनिटं शिल्लक असताना या रेडरला सुद्धा मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. आणखीन एका गुणाची कमाई. इथे दोन खेळाडू फक्त बाकी आहेत क्षेत्ररक्षणामध्ये वाघजाई तारवेवाडी संघाच्या. जर्सी क्रमांक दोन ज्याने वारंवार थर्ड रेड मध्ये चांगली कामगिरी केली संघासाठी. जवळजवळ तीन ते चार थर्ड रेड या खेळाडूच्या माध्यमातून इथे सुद्धा यशस्वी होतोय. उरलेले दोन्ही खेळाडू बाद केले जात आहेत आणि टू प्लस टू चार पॉइंट. अकरा सत्तावीस वर पोहोचतोय स्कोर बोर्ड. शेवटची दोन मिनिटं. आता मात्र काहीशी औपचारिकताच म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीचा खेळ वाघजाई तारवेवाडी संघाच्या माध्यमातून इथे पाहायला मिळाला आहे तर इथून काही चमत्कार होईल असं चिन्ह दिसत नाहीये. तर पुढील जो होणारा सामना आहे त्यासाठीचं अनाउन्समेंट झालेलं आहे. त्या पद्धतीने त्याप्रमाणे दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. आपल्यासाठी तिसरा अंतिम पुकार देऊन झालेला आहे. आपण लवकरात लवकर गेटवरती या. विद्यमान सामना संपत चाललाय. इथे पहिल्यांदा का होईना जर्सी क्रमांक चार ला पहिल्यांदा इथे बाद करण्यात यश मिळालंय वाघजाई तारवेवाडी संघाला. शेवट थोडा का होईना काहीतरी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय वाघजाई तारवेवाडी संघाकडून. सामना जरी हातातून निसटला असला तरी शेवट का होईना थोडासा गोड करण्याचा प्रयत्न निश्चितच केला गेलाय. एका चांगल्या रेडरला इथे जेरबंद केलं गेलंय, ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ झाला होता. इथे जर्सी क्रमांक दोन याही खेळाडूने वारंवार आणि या रेड मध्ये सुद्धा दोन गुणांची कमाई.
तिसरी चढाई आहे. एक मिनिटाचा खेळ बाकी, शेवटच्या एका मिनिटाचा खेळ बाकी. पुढील सामन्यासाठीचे दोन्ही संघ चला रनिंग किक लगावण्याचा प्रयत्न अपील मान्य केलं जातंय. कदाचित तेरा एकोणतीस असा गुणफलक आहे. कदाचित ही किंवा आणखीन यापेक्षा आणखीन एक रेड आपण या सामन्यामध्ये पाहू शकतो. वाघजाई तारवेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये सहा खेळाडू उपस्थित असताना या खेळाडूला फार काही रेडरला करण्याची गरज नाही. संघाकडे लीड आहे, औपचारिकता बाकी आहे. जर्सी क्रमांक चार. आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीचा खेळ जर सुरुवातीला दाखवला गेला असता, या खेळाडूला या आधी रोखलं गेलं असतं तर निश्चितच टीमला फायदा झाला असता. सलग दोन वेळा या खेळाडूला टॅकल केला गेला. ही कामगिरी आधी करणं गरजेचं होतं. शेवटची रेड, सामना इथे संपतोय आणि विजय होतोय तो
चौदा एकोणतीस.
अशा गुणफलकासह या ठिकाणी विजय होतो.